राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे वडील आणि Kolhapur जिल्हा बेकर्स असोसिएशनचे माजी अध्यक्ष विनायकराव क्षीरसागर यांचं वयाच्या 88व्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या उत्तर कार्यानिमित्त शिवसेनेच्या वतीनं महापालिकेच्या पंचगंगा स्मशानभूमीला 88,000 शेणी दान करण्यात आल्या. स्मशानभूमीत शेणींची कमतरता असल्यानं Kolhapur महापालिकेनं शेणीदानसाठी आवाहन केलंय. त्याला विविध संस्था, संघटना आणि व्यक्तींकडून चांगला प्रतिसाद लाभतोय. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे वडील विनायकराव क्षीरसागर यांचं 88व्या वर्षी निधन झालंय. आज त्यांचं उत्तरकार्य होतं. यानिमित्त शिवसेनेकडून पंचगंगा स्मशानभूमीला 88,000 शेणी दान करण्यात आल्या. शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्याकडे या शेणी सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, तुकाराम साळोखे, उदय भोसले, किशोर घाटगे, निलेश हंकारे, सुरेश माने, कपिल नाळे, रणजित मंडलिक, सम्राट यादव यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.